नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला हरतालिकेसाठी कापसाची वस्त्रमाळ, कापसाचे हरतालिकेची गौरीचे दागिने हे सर्व या व्हिडिओत दाखवणार आहे आणि वस्ता कशा करायच्या त्या पण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे एका ताटलीमध्ये कापूस सोललेला आहे, सरकी काढलेला पांढरा शुभ्र कापूस घ्यायचा आहे. पुन्हा दूध घ्यायचे, अजून हळदी कुंकू आणि हे मी थोडंसं कापसाचं वस्त्र होतं रंगवलेलं ते पण घेतलेलं आहे. आपल्याला मंगळसूत्र, जोडवे, बांगड्या सगळंच करायचं आहे गौरीसाठी. कसं करतात ते पहा. सर्वप्रथम आपल्याला कापूस घ्यायचा आहे आणि त्याला असं ओढून घ्यायचं आहे, असं असं बारीक लेवाळी करायची आपल्याला याची. आपल्याला असं हळूहळू सावकाश असं करायचं आहे. आहे लांब आपण थोडंसं ओढून बारीक सुरळी केलेली आहे. आता ह्याला आपले दोन्ही हातावर रब करून घ्यायचं आहे आणि सर्व एक समान दिसलं पाहिजे अशा पद्धतीने करायचं आहे. लहान मोठं करायचं नाही. अशी सुरळी आली पाहिजे सर्व कापसाची. पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला रब करून घ्यायचं आहे हातावर घासून. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण कापसाची लेवाळी एकसारखी केलेली आहे. एकमेका हातावर आपण ह्याला रब करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व एकसारखं दिसत आहे. आता आपल्याला अशी 2-4 करून घ्यायची हळदीची आणि कुंकाचं करायसाठी. अशा प्रकारे आपण हे करून घेतलेले आहेत कापसाचे. आता आपल्याला काय लागणार आहे, हे आपण स्कोपचे काडी घेतलेली आहे. या काडीने आपल्याला ही वस्त्रमाळ करून घ्यायची आहे. बारीक अशी हळदी आणि कुंकू आपल्याला थोडंसं कालून घ्यायचं आहे. पाणी टाका किंवा दूध टाका. आता आपल्याला हे असं कालून घ्यायचं आहे गंधासारखं. यानं काय होईल, असं कलर छान पिवळा येईल आपल्याला. अशाच दोन्ही बी हळद आणि कुंकू मी असं कालून घेतलेलं आहे. आता कसं करायची वस्त्रमाळ ते दाखवते मी तुम्हाला. ही स्कोपची जी काडी आहे त्याला अशी रप राहिली पाहिजे, अशी म्हणजे आपल्याला वस्त्रमाळ करते वेळेस व्यवस्थित अशी रब करायला आलं पाहिजे असं, तरच ती पीळ बसणार आहे. ही अशी खरबट राहिलेली काडी घ्यायची आपल्याला. आता हे घ्यायचं आहे आपल्याला आपण करून ठेवलेलं, अशा पद्धतीने ठेवायचे. पुन्हा हे काडीला हळद लावायची थोडीशी.
आणि मग आपल्याला हे असं अशी पीळ घालायची. हे रफ असल्यामुळे आपल्याला ही अशी पीळ बसणार आहे. त्यानंतर असं थोडं थोडं पुढे सरकत जायचं आहे आणि आपल्याला अशी वस्त्रमाळ करायची आहे. असा पिवळा रंग किती छान सुंदर खुलून दिसत आहे हळदीचा. असं पूर्ण आता आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे. खूप नाजूक आणि सुंदर ही अशी वस्त्रमाळ दिसते. आणि आपण आपल्या देवाला बी रोज देवघरात जे आपले देव आहेत त्यांना असे छोटे छोटे करून बी आपण घालू शकतो ही वस्त्रमाळ. दररोज असं वाटते की मोत्याचा हार घातलेला आहे भगवंताला आणि खूप छान खोलून दिसतात. मोत्याच्या हारासारखा असं हार दिसतो. हे असं जर आपण देवाला घातलं का खूप सुंदर दिसते. आपण दररोज जर मोत्याचे हार नसले तर हे सुद्धा आपण अशा माळी करून घालू शकतो देवाला. आणि ही हरतालिकेलाच नाही, कुठल्याही सणाला, कुठल्याही देवतेला, देवीला ही वस्त्रमाळ चालते. आणि महादेवाला जर करायचे असले तर आपल्याला फक्त दुधानं करायचे आहे, कारण की महादेवाला पांढरे आपण वस्त्रमाळ वाहतो आणि ही बाकी सगळ्या देवाला कलरफुल आपण करून देवाला घालायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व हळदीने करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण वस्त्रमाळ करून घेतलेली आहे. आता आपल्याला कुंकाची सुद्धा अशीच करून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने मी ही कुंकवाची सुद्धा वस्त्रमाळ करून घेतलेली आहे. कशी दिसते पहा. हळदी आणि कुंकवाची खूप छान अशी वस्त्रमाळ तयार आहे. आता आपल्याला हे थोडासा कापूस घ्यायचा आहे, असा एवढा घ्यायचा आहे आणि याला आपल्याला काय करायचं आहे, इकडं आणि इकडं थोडासा असं दुधाचा थेंब लावायसाठी ठेवायचा आहे. आता हे असे दोन करायचे आहेत आपल्याला, हार करायचे आपल्याला गौरीसाठी. आपल्याला हे असे दोन करून घ्यायचे आहेत, इकडं आणि इकडं आपल्याला ते वस्त्र मी दाखवतो तुम्हाला काय करायचं. असे ठेवले आता हे दोन. मग आपल्याला हे रंगवलेलं वस्त्रमाळ घ्यायची. मग आता आपल्याला 3 पदरी 4 पदरी किती वस्त्रमाळ करायची लांब ते करू शकता आपण. आता मी ही एवढी घेतलेली आहे.
याच्यातलं थोडं काढते, हां इतकं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वर एक घ्यायचं आहे, त्यासाठी मी एवढा तुकडा घेतला आहे. असं असं ठेवून घ्यायचे आपल्याला, मी सांगतो तुम्हाला. आणि या दोन्हीच्या मध्ये आपल्याला लाल कलरची घ्यायची, म्हणजे कसं उठून दिसण्यासाठी असं. मग इतकं आपल्याला असं कट करून घ्यायचं. आता आपल्याला ही तीन जे आहेत याला अशी पीळ मारून घ्यायचं दुधाचा हात लावून अशा पद्धतीनं. मध्यभागी लाल घेतले आपण कलर, आता ह्याला असं पीळ मारले आणि ह्या कापसालासुद्धा असे आपण ठेवलेल्या पीळ मारून घ्यायचे आहे. दुधाची पीळ अशी गच्च बसते, अशी करून घ्यायची. इकडेही याच पद्धतीने करून घेऊया. इकडे पण मी अशीच पीळ मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडं वस्त्रमाळ घ्यायचे आणि ही वस्त्रमाळ आपल्याला पाठीमागे लावायची आहे अशी. मग यालासुद्धा आपल्या दुधाचा हात लावून अशी इथं पीळ पाडून घ्यायची आणि इकडं पण तसंच करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या हार करून घेतलेला आहे. आता हा मी ब्रश घेतलेला आहे. हे गोल असं पांढरं चांगलं वाटत नाही, मग आपल्याला काय करायचं, हे कुंकू लावून घ्यायचं आहे या ब्रशला आणि अशी टिकली केल्यासारखं गोल करायचं आहे इथं अशा प्रकारे. अशा प्रकारे मी गोल टिकली लावल्यासारखं कुंकू लावलेलं आहे. आणि आता हे पांढरी जागा जी दिसते इथं पीळ घालायचे कुंकाचे, म्हणजे उठून दिसेल आपल्याला. इकडेही असंच करून घे. अशा प्रकारे मी दोन्ही साईडला पीळ मारून घेतलेली आहे कुंकवाने आणि ही हळदी आणि कुंकवाची आपल्या गौरीसाठी हार तयार आहे. आता ही हार तयार झाला आहे. आता आपण मंगळसूत्र करायला घेऊया. त्यासाठी अशाच प्रकारे कापूस घ्यायचा आहे आपल्याला, असं बारीक करून घ्यायचं एक समान सगळं. आणि आता आपल्याला कलर घ्यायचा आहे त्यासाठी आता मी ही कलर घेतलेले आहेत. यातला आपल्याला हा डार्क निळा कलर घ्यायचा आहे आणि आपल्याला ही आपण हळदीचे कुंकाचे जसे केले त्याच पद्धतीने आपल्याला हा निळा कलर लावून अशी वस्त्र करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही वस्त्रमाळ करायची. आपल्याला ब्लॅक कलरसुद्धा चालतो मंगळसूत्राला, पण मी हा डार्क निळा घेतलेला आहे. अशा प्रकारे मी हा पूर्ण वस्त्रमाळ करून घेणार आहे, कारण की हे आता आपल्याला मंगळसूत्रासाठी पाहिजे. देवीचं मंगळसूत्र करायचं आहे. तर पूर्ण आपल्याला मंगळसूत्र कसं करायचं तर डबल करायचं आहे, दुहेरी करायचं आहे.
किती सुंदर दिसत आहे पहा. अशा प्रकारे करायचं, खूप छान दिसत आहे. अशा प्रकारे मी ही पूर्ण वस्त्रमाळ करून घेतली आहे. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत. तर हे मंगळसूत्र करायचे आहे आपल्याला असं. असं. आता आपल्याला मंगळसूत्राच्या वाट्या तयार करायच्या आहेत. त्यासाठी आपण हे कापूस घेतलेला आहे, असं लावणार आहोत आणि इथं अशी पीळ पाडणार आहोत. यामध्ये घालून मी असं इथं दुधाचा हात लावलेला आहे असं. आता वाट्या करायला घेऊया. तर हा थोडा कापूस घ्यायचा आहे, असं गोल करायचं आहे आपल्याला आणि असं करायचं आहे इथं चिटकायसाठी. यावर आता आपण हा रंगवलेला थोडा कापूस घेऊया. आपण हा कुंकानं रंगवलेला कापूस आहे, याला दुधामध्ये भिजून आपल्याला असं चिटकून टाकायचं आहे. फेविकॉलचा सुद्धा आपण वापर करू शकतो, काहीच हरकत नाही. आणि इथं असं ठेवूया. अजून एक घेऊया. दोन वाट्या करायच्यात हळदी कुंकाच्या मंगळसूत्राच्या. आणि ही घेऊन टेकली अशीच असं लावून टाकूया. तर हे झाल्या दोन वाट्या आणि हिला असं दुधाच्या साहाय्याने चिटकवायचं आहे आपल्याला. मी असं समोर करून घेतलेलं आहे तुम्हाला दिसण्यासाठी. आणि ही इथं असं चिटकून टाकूया. यामध्ये घालायचं याला असं. दुधाचा हात लावल्यामुळं छान पीळ बसते आणि कापूस चिटकून बसतो. फेविकॉलसुद्धा लावू शकता, इथं खडे लावू शकता, मोती लावू शकता. आपल्याला दोन मोतीसुद्धा लावलं तरी चालतात. अशा प्रकारे मंगळसूत्र तयार आहे. इथं फेविकॉल लावून दोन मोती लावलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण असं मंगळसूत्र आणि हार केलेला आहे. आता मी तुम्हाला बांगड्या कशा करते दाखवते. त्यासाठी मी हिरवा रंगवलेला कापूस घेतलेला आहे. त्याला असं आपण थोडं फ्रेश करून घेऊया. असं असं करायचं आहे. छान स्पंजी स्पंजी दिसत आहे कापूस आता. आता थोडंसं असं ओढून घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला बांगड्या करायच्या त्याच्या. आणि आता असं अशा प्रकारे रब करून घ्यायचं आणि त्यानंतर सेम झाल्यावर हे आणि हे कलर, हे दोन्ही शेंडे एका जागी करून आपल्याला दुधाचा हात लावून घ्यायचा. बांगड्या करायच्या खूप सोप्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला बांगड्या करायच्या आहेत. असं रब केल्यानंतर ही दोन्ही टोकं आपलं एकमेकाला जोडायचे आहेत. अशा प्रकारे मी 2 बांगड्या केलेल्या आहेत. आपण आता इकडे 5 इकडे 5 किती घालतो तेवढ्या करायच्या आहेत. मी 5 5 घालते, मी 10 करणार आहे. हे पहा, मी अशा 10 बांगड्या केलेल्या आहेत गौरीसाठी. मंगळसूत्र, हार आणि बांगड्या तयार आहेत. आपल्याला आता नथ करायची आहे. मी थोडासा कापूस घेते. आता या कापसाला आपल्याला काय करायचं आहे, नथाचा आकार द्यायचा आहे आणि इकडे असं पीळ पाडायचे आहे. अशा प्रकारे नथ करायची आहे आपल्याला. आणि हे याला टोकायचं आहे, असं हे करायचं आहे. थोडासा रंगवलेला कापूस घेऊन आपण याला असं डेकोरेट करू शकता. खूप सोप्या पद्धतीने अशा आपण गौरीची नथ करायची आहे. इथे मोतीसुद्धा लावू शकता आपण फेविकॉल लावून. असा लाल कलरचा कापूस लावलेला आहे. आता ही ग्रीन कलरचा इथं लावते, म्हणजे थोडं आकर्षक दिसेल आपली नथ. असं पीळ घालूया. आपल्याला पाहिजे तसं बारीक करू शकता, जशी नथ करायची तशी करू शकता. अशा प्रकारे नथ तयार आहे. आता आपल्याला कानातले करायचे आहेत. आपल्याला गोल फुलं करायचे आहेत, मोत्याचे फुलं. हे असेही करू शकता आपण. आपण ही पिवळे वस्त्रमाळ जी आहे हळदी कुंकाची, त्याचेसुद्धा असे पीळ घालून याला चिटकू शकता असे, आणि यामध्ये एक मोती लावायचं. अशाच प्रकारे 2 करून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने मी कानातले केलेले आहेत. 2 हिरवे मोती त्याला चिटकवलेले आहेत. मंगळसूत्र, कानातले, नथनी, हार आणि बांगड्या तयार आहेत.
आता आपल्याला काय राहिले तर मेन जोडवे राहिलेले आहेत. आता आपण हे जोडवे करून घेणार आहोत. सगळ्यात सोपे आहेत जोडवे. अशा पद्धतीने पीळ घालायचे झालं. आता आपल्याला असे 4 करायचे आहेत गौराईला. ह्या बोटात 2, ह्या पायात 2, त्या पायात 2, असे अशा प्रकारे हे जोडवेसुद्धा तयार आहेत. आता हे पार्वतीसाठी आपण सगळे वस्त्र केलेले आहेत. आता आपल्याला महादेवाला व्हायला साधं पांढरं वस्त्र करायचं आहे. अशा प्रकारे मी महादेवाला वाहण्यासाठी हे पांढरं वस्त्र केलेलं आहे. आपल्याला गणपतीची पूजा ते करावी लागते, गौरीची. मग हे रंगवलेलं सुद्धा वस्त्र केलेलं आहे आणि हे वस्त्र गौरीला वाहण्यासाठी लागतात. आपण हे 1 पासून 16पर्यंत असे 5-5पर्यंत केलेले असतात. हे आमच्याकडे लागते, हे पण केलेले आहे. हे आता हरतालिकेचे सगळे वस्तू तयार आहेत. हे दागिने आणि हे वस्त्रमाळ. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.